अशा बघा माझा.
तर बघा तिथे मंकी आलाय. झोपव त्याला, झोपव तिथे खांद्यावर. <laughs> गाणं म्हण. सोड नको, सोड नको, अगं सोड सोड. आई आई आई, देणार देणार. तर मंडळी बघा, आम्ही चाललो आहोत देवाला तेल घालण्यासाठी. दसरा आहे त्याच्या निमित्ताने आणि आता रेडी झालोय.
हो कुठं पप्पा रेडी व्हायले हर्षचे, अजून कामावरून आता आले.
इथे बघा हर्ष पप्पा रेडी व्हायलेत, हर्ष इथे रेडी झालेला आहे आणि मी पण इथे रेडी झालेले आहे. तर आम्ही चाललो आहोत आणि कुठे जाणार हे पण दाखवते.
ते का vlog जरा
तर इथे बघा आम्हाला भरपूर असं ट्रॅफिक लागलेलं आहे. त्या ट्रॅफिकमधून कधी बाहेर निघतोय माहीत नाही. फायनली आम्ही इथे ट्रॅफिकमधून बाहेर आलेलो आहे आणि आता कंटिन्यू प्रवास चालू आहे. तर आम्ही मंदिराच्या आवारात पोहोचलेलो आहे आता जस्ट. आणि इथला व्ह्यू बघा मंदिराच्या बाहेरचा सुंदर.
असं अंबाबाई जरा कमवते हेच घे
इथे आणखी एक अंबाबाईचं मंदिर सुद्धा आहे. आम्ही पण फर्स्ट टाइम आलेलो आणि अंबाबाईच्या मंदिरात गेलो आधी आणि नंतर आता काळभैरव देवाच्या मंदिरात आलोय.
काळभैरव. दोन बंद कर.
मंदिर छान आहे, शांत वाटलं येऊन. आणि इथे आता मी हार घालण्यासाठी जायले, इथे दर्शन घेणार आहे मी पहिल्यांदा. बाळ आणि बाळाचे पप्पा तिकडे बाहेर बसलेले आहेत, म्हणजे मंदिरातच आहेत पण खुर्चीवर बसलेत. हे आमचं कुलदैवत आहे श्री काळभैरव. मी आमच्या बेलाच्या झाडाचं बेलाचं पान पण घेऊन गेलेली, पण बेलाचं पान घालायला विसरली. मग नंतर आठवण आली, मग ते पण घालून आली छान देवाला. तर इथे बघा आम्ही बेळगाव फेमस स्ट्रीट फूड खायला आलोय. म्हणजे ब्रेड पकोडा, वडापाव वगैरे सगळंच आहे, पण मला ब्रेड पकोडा खूप आवडतो. मग मग आम्ही ते खायला लागलो, म्हणजे मंदिराच्या जवळच होतं, चला तर मग खाऊया म्हटलं. आणि हार्ष पण इथे छानपैकी खायला आहे. आणि गाड्या गाड्या बघा रस्त्यावरती केवढी गर्दी आहे मंदिराजवळ.
आणि इकडे समोर अंबाबाईचं मंदिर आहे.
हर्षा बघा माझा.
हर्षो मध खायलास तू? बघा मध मागून घेतलाय आणि प्लेटमध्ये घेऊन खात बसलाय. दर मम्मा, मी हर्षला भात भरवायले तर भात नको आहे म्हणे, मध थोडा खाणार आहे म्हणे. तो आत्ता झोपेतून उठलाय. काय पाहिजे हर्षो? आके आके केक काय पाहिजे? केक पाहिजे, केक पाहिजे, केक पाहिजे. काय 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 पाहिजे? काय पाहिजे? ती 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 हे पाहिजे. इकडे दे, काढून देतो, काढून थांब, काढू की झाकण. हं? मी काढून देतो तुला. टुटी फ्रुटी धर, ये घे, ये का अशी खावा. छान छान. डान्स कशा, डान्स कशा न तो पुरे झालं. मुलाला मम्मीने खायचं काय की. होय आता नवीन हे खा, हे खा, हे संपलं की. हं खा. संपाय झालं, संपलो की. सोड नको, सोड नको, अगं सोड सोड. आई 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 देणार देणार. काय पाहिजे? नाव सांग पहिला. ते नाव झोपव त्याला. कसं ते? हां झोपव. गाणं म्हण. असं असं घे, इथे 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 घे, खांद्यावर घे, खांद्यावर घे की बाळाला तुझ्या खांद्यावर इथे असं असं उभा राहा, उभा राहा. झोपव त्याला, झोपव तिथे खांद्यावर. <laughs> गाणं म्हण. अय्ये भारी भारी. तसं म्हणायचं ते गाणं म्हणायचं. हम्म?
काय झालं? दे. ते बघ मंकी, ते बघ मंकी आलं. मंकी बाबू कसं खायला बघ ते पेरू, पेरू कसं खायलाय बघ ना. तर बघा तिथे मंकी आलाय. चला आम्ही जाऊया. लय बघतो मंकी कसा. आम्ही वरती गेलेलो स्लॅबवरती, तर तिथे एक मंकी बसलेला आहे पेरू खात, तर म्हणून आम्ही खाली आलो होता. आणि हर्षू पण आला, घाबरला थोडा तो. नाही रे घाबरला तो. डिंग. अय्ये तेवढी मोठी खुर्ची काय करणार तू? खुर्ची घेऊन काय करतोस? काय काय हे? तो पडदा पाहिजे तुला. काढ बघू कसा काढतेस. काढ. ई ना हात पोचे ना. कोण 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 खाली होता. काय तो पडदा कशाला पाहिजे तुला? कशाला तो? नेल कटर कुठे आहे? माझी नक्क काढ. नेल कटर कुठे आहे बघ. कुठे ठेवला? कुठे ठेवलास नेल कटर? ते पडलं. धर माझी नक्क काढ. काढ काढ. आई हां दुष्य आता. आई ये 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 आलं. हाय बू केलीस बू केलीस. आई हो हा तसं काढ. आई बू केली. आई बू झालं बू झालं बू झालं. नका काढ. बू झालं मला. हां हां पाड तू पाड. कसं पाडायचं? हां सोड हात, उजवा हात सोड सोड.
सोड आता, हात सोड, हात सोड, हात सोड, पुढचे सोड, सोड की. हां, तो हात सोड इकडचा. हां, झालं, अडकलं. थांब. हम्म. टाटा टाटा टाटा.